अरे हरामखोरा, बायकोची कमाई खातोस?
कोणाला बोलतोस बे?
अरे तू हरामखोर आहेस.
हा, मी हरामखोर.
बायकोची कमाई खातोस?
हरामखोर असेल तुझ्या बाप, मला सांगतोस का बे तू?
ए निकष्टिया.
हा, मला सांगतो का रे, हा? हा? अरे मला शॅम्पल सांगते साला, मा एकटा पाहून मारते लेका ते. हा, एकटा पाहून. अबे, बहीण असेल तुझी खानदान लेका. सांगते ती. मार सुजवून टाकलं. केवढ्यान मारलं, केवढ्यान मारलं, केवढ्यान मारलं, केवढ्यान मारलं. बापरे, बापरे. मा, दुर्गे, माओ.
मंग्या, ए मंग्या, ओळखलास मला? अरे होय, मीच तो. तू माझ्या उरावर बसून दारू पिलास ना? आता माझ्या जीर्ण आत्म्याला जागृत केलंस तू. होय, आता मला बोलता येईल तुझ्या रूपानं. होय मंग्या, होय. माझ्या अतृप्त भावना तूच बोलून दाखवशील या समाजाला. होय, तूच बोलून दाखवशील, तूच.
नाही, नाही, नाही. नाही, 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 नाही. हा समाज, हा समाज, या समाजातील लोक, अरे शेवटी माझ्या शेतजमिनीवर डोळा ठेवून होते. होय, डोळा ठेवून होते. कोण आहेस तू? कोण आहेस रे बाबा? ए, ए, सोड, सोड मला, सोड मला, सोड मला, सोड मला. तूच आला होतास, तूच आला होतास. शेवटी तुझ्यासारख्या कित्येक लोकांनी त्या इतभर जमिनीच्या तुकड्यासाठी मला शेतात जिवंत गाडलं.
ए बाबा, अरे माझा काय दोष आहे त्याच्यात? हा? कोण आहे मी? हा? नाही, माझा काय दोष आहे? तुझा काय दोष? दोष आहे, दोष आहे. अरे तुझ्यासारख्या स्वार्थी माणसांनी माझ्या शेत जमिनीच्या तुकड्यासाठी मला त्या झाडाखाली जिवंत घाललं. या समाजातील लोक कोणीच धावून आलं नाही, कोणीच नाही. म्हणून मलाच का निवडलंस तू? हा? मलाच का निवडलंस तू? हा? माझ्याच रूपात का बोलतोयस तू? माझ्याच रूपात? कारण तू स्वच्छ मनात आहे. माझ्या मनातील भावना तूच लोकांसमोर बोलून दाखवशील मंग्या, तूच, तूच.
मंग्या, मंग्या, उठ रे माझ्या लेकरा, कसा नीती पडलास रे मंग्या. तुझ्या बाबाला सांगलं दारू पिऊ नको वडाच्या झाडाखाली, ऐकला नाही रे.
पप्पा, पप्पा, उठ ना गं. आता मी कोणाला म्हणू पप्पा? आता मला कोण दिकवान?
देवा, देवा, का रे असा फेर दैवाचा केलास रे देवा? देवा, फेर दैवाचा केलास रे. फेर दैवाचा झाला रे, आमच्यावर काळाची घात केली. हा दैवगतीचा फेराच झाला रे देवा.
दुर्गा, दुर्गा. मा, मा. सुभ्या, सुभ्या माझ्या लेकरा. पाणी.
मा, मी तुम्हाला वचन देतो, नाही पिणार मी, नाही पिणार मी दारू, नाही पिणार, हा. नाही पिणार, अजिबात पिणार नाही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागीन मी आणि
आम्हाला वचन द्यावं.
आपल्या सुभ्यालाही चांगला शिकवीन मी. बेटा सुभ्या, तू काळजी नको करू बेटा, तुला मोठा शिकवून साहेब बनेल.
आम्हाला वचन द्यावं. ठीक बाबू.
बघितलं मंगेशराव, हो, दैवाचा फेरा. रसिक मायबाप हो, नमस्कार. मी आपल्यासाठी एक संदेश घेऊन आलो आहे. बघितलं का आपण, व्यसनाधीन माणूस असतो, त्याच्या आयुष्याची आणि कुटुंबाची काय